ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं कालकुंद्री इथं गुणवंतांचा सत्कार उत्साहात. CET आणि शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान. वाचनालयासह सहकार्याबद्दल एम बी पाटील यांचा विशेष गौरव.
कालकुंद्री येथील ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण मंडळाचे संचालक एम बी पाटील होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर ही आर पाटील यांनी केले. या प्रसंगी CET परीक्षेत नव्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के गुण मिळवणाऱ्या कुमार राणा पृथ्वीराज गजानन पाटील यासह शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करणाऱ्या कुमार निषाद संदीप पाटील, कुमारी जान्हवी विश्वास पाटील आणि कुमारी शार्दूल आप्पाजी पाटील या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, गौरवपत्र आणि पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी एम बी पाटील यांचा वाचनालयास दिलेल्या सहकार्याबद्दल आणि संचालकपदी झालेल्या निवडीबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात M B Patil, Xavier Cruz, Gajanan Patil आणि आप्पाजी पाटील यांनी मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. या प्रसंगी माजी सरपंच सुरेश नाईक, शाळा समिती अध्यक्ष दीपक कालकुंद्रीकर, सामाजिक कार्यकर्ते एस के मुर्डेकर तसेच ईश्वर वरपे, नारायण पाटील, सुदर्शन पाटील, दीपक पाटील आणि शिरीष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन वाचनालयाचे अध्यक्ष के जे पाटील यांनी केले. गावातील विद्यार्थी, पालक, वाचक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.